गेले 5 ते 6 दिवस अनेक सामाजिक उपक्रम राबवून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस सातारा शहर प्रमुख निलेश मोरे यांनी केला साजरा. नमस्कार, मी वृद्धी वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा 61वा वाढदिवस रविवार दिनांक 9 रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्ताने शिवसेना सातारा शहराच्या वतीने गरजू व्यक्तींना डोळ्यासमोर ठेवून विविध कार्यक्रमांचे आयोजन केल्याची माहिती शहर प्रमुख निलेश मोरे यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकनाथ आहेत, हे त्यांनी मुख्यमंत्री असताना दाखवून दिले आहे. समाजातील प्रत्येक घटकासाठी विविध योजना राबवून नाथांचा नाथ लोकनाथ अशी ख्याती निर्माण केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा शहर प्रमुख निलेश मोरे व शिवसेना सातारा शहर शाखेच्या वतीने गरजू व उपेक्षित घटकांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. रविवारी सकाळी जिल्हा रुग्णालय सातारा येथे रुग्ण व नातेवाईकांना भोजन देण्यात येणार आहे. राधिका रोड येथील स्नेहनिकेतन मुलींच्या शाळेत खुर्ची व खाऊ वाटप करण्यात येणार आहे. रिमांड होम सातारा येथे खुर्ची, गीतांजली शाळा येथे खुर्ची, अंगणवाडी शाळेत विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, महागाव येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे गादी व उशी वाटप, पंचपाळी हौद दुर्गामाता येथे खुर्ची वाटप, सातारा नगरपालिकेच्या सर्व शाळांना खुर्ची वाटप करण्यासह विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तसेच गुरुवार दिनांक 13 रोजी सातारा राजधानी राज्यस्तरीय आंतरशालेय नृत्य स्पर्धा शाहू कला मंदिर येथे घेण्यात येणार आहे. या विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अशा पद्धतीने उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख निलेश मोरे यांनी घेतलेल्या सामाजिक उपक्रमांचे कौतुकास्पद आहेतच, परंतु थेट उपमुख्यमंत्री यांनी देखील त्यांच्या या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केलेले आहे.
आज राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सातारमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन सातारचे शहर प्रमुख श्री निलेशजी मोरे साहेब यांच्या नियोजनाखाली करण्यात आलेलं आहे. आज सातारमध्ये ज्या नगरपालिकेच्या अंडर 18 शाळा येतात, त्या 18 शाळांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकी शाळांना 5 खुर्च्यांचं वाटप निलेश मोरे यांच्या हातून झालेलं आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल येथे निलेशजी मोरे यांच्याकडून रुग्णांना मोफत जेवण वाटप करण्यात आलेले आहे. तसेच रिमांड होम येथे निलेशजी मोरे यांच्याकडून 20 खुर्च्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मातोश्री वृद्धाश्रम येथे गाद्या व उशी असं वाटप आमचे उप शहर संघटक किरणजी कांबळे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तसेच मतिमंद मुलांची शाळा तिथे सॅनिटरी पॅन व डायपर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर आज सातारा शिवसेनेतर्फे आमचे लाडके, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना Satara Shivsena, सातारा शहर, सातारा जिल्हा यांच्याकडून आम्ही सर्वजण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो.